तर इकडे झाला आहे आमच्या श्रेयांचा टी टाईम. बघू शकता तुम्ही, आमचा छोटूसा बेबी कसा टी प्यायला बसले. चहा नाही पित आमचा श्रेयू, फक्त चहासोबत टोस्ट खातो, है ना श्रेयू? Like toast? Yes. तर इकडे आमचा श्रेयांश बसलाय आज पूजेला, बघू शकता तुम्ही.
ते मग खाशी.
सांग बरं, देवाजवळची साखरी खाऊन घेते पहिलेच.
हे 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 का टाक देवा.
हा, देवावर टाक. ओम नम शिवाय म्हण.
ओम म्हण, ओम नमो शिवाय म्हण. अजून पुन्हा म्हण, ओम नमो शिवाय ओम. मग खाशील साखर.
<laughs>
ओम नमो शिव.
ओम नमो शिवाय.
बेल घे.
हा, झाला. आता बेल घे, आता बेल घे आणि 11 बेल वाहा.
एकच बेल.
आणि देवासमोर म्हण मला. हा, काय रे ते, आज बैल पोळा आहे ना श्रेयू, त्याच्यामुळे ते आजीनं त्या बैलाची पूजा केली आणि आज श्रावण सोमवार सुद्धा आहे.
घे.
करा.
असं असं पकड, असं इथं पकड दांडी.
हा.
म्हण, ओम नम शिवाय.
नम शिवाय. 11 11 पाहिजे.
नाही ना, आता पाच पान घे.
हा, म्हण.
हे घे. वाय ना आता.
श्रेयू, श्रेयू ठेव, असं नाही करायचं. जय जयवर ठेव.
तुला साखर देतो ना तुला.
देतो देतो, तुला साखर देते आजी, तू टेन्शन नको घेऊ, तुझीच आहे ते.
जाऊ दे, राहू दे.
नाही, घे बेबी. ओम. अरे, साखर नंतर खाय, ते देवाजवळची साखर दिसली, सांग बरं.
अरे, चांगलं दिसते, चांगलं दिसते. हे घे, बेल घे, बेल घे. अरे, पुसलं पुसलं.
बघ, पुसलं पुसलं, पुसलून दिलं, दिलं पुसून, दिलं पुसून, टिक्का दिला पुसून. Sorry sorry sorry.
बरं, ठीक आहे.
साखर सांडली.
नाही वाटत.
तर आज आहे आमच्या इकडे बैलपोळा. शेतकऱ्यांचा मित्र म्हणजे बैल राजा. तर बैलपोळ्यांच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर इकडे झाली आहे आमची पूजा.
पाणी उचलू का तेजू?
हो हो, झालं आता माझं पण बैलपोळा. आणि आज आहे श्रावण सोमवारसुद्धा. मागच्या वेळेस सोमवारी जन्माष्टमी प्लस श्रावण सोमवार आला होता आणि यावेळेस बैलपोळा प्लस श्रावण सोमवार आलेला आहे. श्रेयू, एकच बेल वाहलं तू, अजून बेल वाहा ना.
आता साखरे मागा लागला असेल.
म्हणते म्हणते तो करते.
म्हण म्हण ना, घे ना बेल, घे ना.
एव्हरीवन, गुड मॉर्निंग आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तू म्हण गुड गुड मॉर्निंग. आणि आज आहे श्रावण सोमवार. तर आजचा आहे चौथा श्रावण सोमवार आणि श्रावण सोमवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हर हर महादेव. ओके. आणि काय श्रेयू आज?
पिझ्झा.
अजून काय? पिझ्झा नाही येणार बहीण. अजून काय आज?
पाऊस.
अजून काय सांग?
पाऊस.
आज आहे बैलपोळा, आपल्या शेतकरी माणसांचा सण. सगळ्यांना बैलपोळ्याच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
मम्मी.
येत आहे तर खरंच इकडे पण सध्या कोकण झालेलं आहे, भरपूर पाऊस सुरू झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर मला नाही का इथे येऊन आता 1.5 ते 2 महिना झालेला आहे, तर इकडे नाही का पाऊस सेम कोकणातल्यासारखाच यायला लागलेला आहे. म्हणजे कोकणात तर याच्यापेक्षा भरपूरच येतो, पण थोडाफार तसाच तुम्ही पकडून घ्या, कारण की भरपूर रोज पाऊस येत आहे असं म्हटलं तरी चालेल. नाहीतर अमरावतीत म्हणजे विदर्भात एवढा पाऊस पडत नाही, पण इकडे आता मी जेव्हापासून आली ना बहुतेक तर कोकणच इकडे घेऊन आली असं वाटत आहे मला. तर इकडे पण भरपूर पाऊस सुरू झालेला आहे जेव्हापासून मी इकडे आली. तर आज छान असा दिवस आहे, आज बैलपोळासुद्धा आहे. तर आज आमच्या शेतकरी माणसांचा दिवस असतो, म्हणजे बैलाचा. पोळ्याच्या दिवशी शेतकरी माणसं बैलाला मस्त आंघोळ घालतात, त्याला सजवतात आणि त्याच्यासाठी पुरणाची पोळी वगैरे असं नैवेद्य वगैरे करतात. सो म्हणजे आज सगळं थाटामाटात करतात बैलाचं. बैलाला पूर्ण दिवसभर आराम देतात आज, कारण की आज बैलपोळा आहे त्याच्यामुळे. म्हणजे काही काही ठिकाणीच बैलपोळा साजरा केला जातो, शहरात तर मोस्टली एवढा काही केला जात नाही, पण खेड्याच्या ठिकाणी बैलपोळा खूप थाटामाटात साजरा केला जातो, कारण की तिथे बैलं असतात, त्यांची आंघोळ वगैरे घालतात, सजवतात मस्त आणि त्याला नटवतात थटवतात. तर आजच्या दिवशी बैलाला पूर्ण आराम, त्यांना काहीच आराम करू देत नाही. <laughs> तर असं असतं एकंदरीत. आणि आज आईने सुद्धा पूजा केली. बैलपोळ्याच्या दिवशी मस्त मातीचे बैल बनवतात, त्याच्या आदल्या दिवशीच मातीचे बैल बनवून ठेवतात, त्याला खालमानी म्हणतात. तर त्या दिवशी फळं वगैरे करतात, ज्वारीचे फळं, कवळ्याची भाजी, तर हा नैवेद्य दाखवतात आदल्या दिवशी. आणि आजच्या दिवशी छानपैकी गोडधोड करतात बैलासाठी आणि ते त्याला नैवेद्य म्हणून दाखवतात. खुचुक खुचुक असं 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 खुचुक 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 खुचुक, दोन्ही बोटान दोन्ही हाताने. श्रेयू फोटो काढून राहिला, पाहू दे कसा काढला. अय्या खूपच छान, मस्त फोटो काढला श्रेयांश. फोटोग्राफर आहे आमचा श्रेयांश. इकडे बघू शकता पूजा झाली आहे, आईने छान नैवेद्य सुद्धा दाखवला आहे बैलाला आणि महादेवाला. तर आज मस्त पुरी, शिरा, वरण भात, भाजीचा नैवेद्य दाखवला देवाला. तर तसं तर आज आमच्याकडे बैलपोळ्याला पुरणाची पोळीच करतात, पण आमची हल्लीच आता पुरणाची पोळी झाली होती. श्रेयांशला आमच्या शिरा खूप आवडतो, त्याच्यामुळे म्हटलं आईला शिराच कर, श्रीखंड वगैरे काही आणू नको, श्रीखंडाने कसे थोडासा गळा वगैरे पकडतो त्याची भीती वाटते. बापरे, पुरी केली, शिरा केली आजीनं, कढी केली. नाही काढ तुझा नाही ना, मग चुपचाप बस.
भाता देऊ तुला? भाता ताट वाढू का तुझ्यासाठी? ताट वाढू का? अय.
जेवायला माझ्या आजीनी छान छान शिरा पुरी केली. आता आम्ही शिरा पुरी खातो. Have a bite. Yummy yummy, छान छान. एलिफंट आहे तू. Aeroplane, aeroplane. मी देऊ तुला एरोप्लेन सारखं? बरं बरं, एरोप्लेन सारखं द्यायला लागतं त्यातलं. Zoom, aeroplane, aeroplane, aeroplane.
असं आहे की एरोप्लेन?
असं द्यायला लागते श्रेयांशला.
हो काय?
मग श्रेयांश खाते, मला माहीतच नव्हतं.
हो काय?
एरोप्लेन.
हे काय, कणकीचा उंडा? अजून देऊ का एरोप्लेन? एक एरोप्लेन.
जाऊ म्हणा.
तो घे.
वाव, पैसा.
अन्न घे आणि झाकण आण. चुकू नको.
आपण नको सांगू हा, झाकण कुठं लपवलेलं डब्याचं.
पोरगं तू हुशार आहे हो.
बस होते आता, उशा नको आणू विनाकारणचे.
माऊस, माऊस आला तिथं.
माऊस आला वाटते.
तो माऊस.
तुझा डोसा खाऊ राहिला वाटते माऊस.
माऊस, माऊस, तो तिकडे माऊस आहे. माऊस, माऊस कुठे?
सापडलं, झाकण सापडलं. कोण घेतला? आपण तुझा डब्बा घेतला. तो खोकला बघ. आपण तुझा डब्बा घेतला. ओ नो, कसे आप्पा तुम्ही श्रेयांचा डब्बा घेतला?
माझा डबा तू घेतला. कुठं आहे माझा झाकण?
तू आप्पाचा डब्बा घेतला म्हणते. आप्पाला थोडी ना तुझा घेतला.
तू माझा डबा तू माझा डबा घेतला. दे बरं आणून डबा. दो डबा दे. हा, हा. तू डबा घेतला.
नाही, नाही. कोण घेतला मग? नाही, नाही वाले.
डबा आणून दे माझा. तू डबा घेतला. डबा आणून दे मला.
Monkey.
Monkey कायची monkey? Monkey, monkey, monkey थोडी ना त्याला मंकी म्हणते.
Monkey.
Monkey man कसा करते? मंकी कसा करते? करून दाखव. उ, हा, हा, हा. अजून अजून करून दाखव, करून दाखव मंकी सारखा.
Monkey.
Monkey man.
M E F.
Shreyan झाला आहे आता monkey.
V.
Monkey man.
Me F.
Me elephant, to monkey, okay?
Monkey. Monkey. Monkey.
कसा करते मंकी?
Monkey.
कसा करते?
Monkey. Monkey.
आणि एलिफंट कसा करते?
Elephant.
आणि हॉर्स, हॉर्स?
Horse.
असा करते ना हॉर्स. आणि गाढव, डंकी, डंकी कसा करते?
Donkey.
Donkey कसा करते?
Donkey. Donkey.
असा करते डॉंकी डॉंकी डॉंकी, आहे ना? अच्छा. आणि माऊस, माऊस, माऊस कसा करते? असा करते. कॅट, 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 कॅट कशी करते? कॅट कशी करते? अशी करते का कॅट? म्याव, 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 म्याव. अशी करते कॅट. डॉगी? अशी करते, है ना?
Doggy.
अरे बापरे, अरे बापरे, हो रे, हो रे, हो रे.
Doggy.
आणि गॉट, गॉट, बकरी, बकरी कशी करते? कशी करते? तू विसरला सगळं, सगळं विसरला.
God.
कशी करते गॉट? खिडकीत आहे.
या या नको.
या.
खिडकीत मन लागते, खिडकीत आहे.
त्याला त्याला घाव, त्याला पडव, पडव, त्या मॉन्स्टरला पडव.
खिडकीत आहे मला लागते.
हकलून लाव त्या मॉन्स्टरला.
कुठं आहे मॉन्स्टर? खिडकीत आहे.
<gasps>
Kibi.
कुठे साजरी आहे?
खिडकीत आहे म्हणा.
Kiki.
खिडकीत आहे. बाई बाई, काय हा प्रकार? <laughs> तू पण शिव म्हण. बाई, तू म्हण बाई.
Bye.
काय हा प्रकार?